आणि mumbai विजयदुर्ग जलवाहतूक सागरी roro सेवेची चाचणी सुद्धा यशस्वी झाली आहे. M two M Princess boat Vijaydurg बंदरामध्ये पोहोचलेली आहे, जी आपण दृश्यांमध्ये पाहतोय. चाळीस वर्षांनंतर mumbai ते sindhudurg जलवाहतूक सुरू होणार आहे आणि कोकणच्या पर्यटन केंद्राला चालना देण्यासाठी, पर्यटन वाढवण्यासाठी बरीच मदत सुद्धा होणार आहे. जवळजवळ चाळीस वर्षांनंतर mumbai ते sindhudurg अशी सेवा आता सुरू झालेली आहे, कारण mumbai विजयदुर्ग roro सेवेची चाचणी आता यशस्वी झाली आहे.
आपण पाहतो आहोत की mumbai ते sindhudurg जलवाहतूक आता ही सुरू झालेली आहे आणि आज पहिली चाचणी ही यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. आपण पाहतो आहोत की या विजयदुर्ग बंदरात ही M two M Princess boat आहे ती दाखल होत आहे आणि आपण पाहतोय की त्या स्वागतासाठी इथे स्थानिक जे आहेत ते नागरिक देखील दाखल झाले आहेत आणि त्यांनी घोषणा देखील दिल्या आहेत. पालकमंत्री नितेश राणे यांचा विजय असो असं देखील घोषणा दिल्या आहेत, कारण पालकमंत्री नितेश राणे यांच्या स्वप्नामध्ये हा प्रकल्प होता आणि त्यांनी हा आता सत्यात उतरला आहे. एकंदरीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प आता ह्या sindhudurgामध्ये सुरू होत आहे. एकंदरीत आपण पाहिलं जी जी बो-, बोट आहे ती आता येथे ह्या जो फ्ला-, जे रॅम्प बनवलेला आहे त्यावर लागणार आहे आणि त्याच्यानंतर ही चाचणी आता यशस्वी होत आहे. आपण पाहिलं की सध्या बघितलं तर या, अ, स्वागतासाठी, या बोटीच्या स्वागतासाठी बहुसंख्य जे आहेत ते ग्रामस्थ देखील आहेत, तिथे, अ, जे बंदर अधिकारी देखील आहेत. अ, साहेब, काय सांगाल, अ, किती वेळ लागला इथे यायला बोट?
तरी ही बोट सकाळी साडेसहा वाजता तिथून निघाली होती मुंबईहून आणि इथे यायला आता आता जवळजवळ सहा वाजलेले आहेत. पण वातावरण रफ असल्यामुळे आणि ही जयगड बंदरात थांबल्यामुळे एवढा वेळ लागलेला आहे. जवळजवळ आठ ते दहा तास लागलेले आहेत त्या बोटीला.
जी M two M Princess boat आहे ती आता या विजयदुर्ग बंदराच्या जे रॅम्प आहे त्यावर आता लागत आहे. आपण जी दृश्य आहे ते आपण जे आपल्या Pudhari Newsच्या दर्शकांना दाखवत आहोत की कशा पद्धतीने जी, जी बोट आहे प्रिन्सेस ही या रॅम्पवर दाख-, लागेल आणि त्यानंतर आतमधले जे प्रवासी असतील, कॅप्टन असतील, त्यांचे स्वागत देखील इथे जे बंदर अधिकारी असतील, स्थानिक नागरिक असतील ते करणार आहेत आणि त्यानंतर जे येथे चाचणी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसत आहे. आपण sindhudurg जिथे जे स्वप्न होतं जे आता सिंधुदुर्गवासियांचं पूर्ण होताना सत्यात उतरताना दिसत आहे. कुठे ना कुठेतरी सर्व जी परिस्थिती आहे ती खूप, अ, चांगली वाटते आणि आनंदाचे वातावरण आहे सिंधुदुर्गवासियांसाठी आणि खूप महत्त्वाचा क्षण हा सिंधुदुर्गवासियांसाठी आणि mumbai ते sindhudurg रो roro सेवा ही आता ही सुरू झालेली आहे, त्यामुळे खूप आनंद आणि उत्साहाचं वातावरण सिंधुदुर्गामध्ये आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन अमेय सुरेसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.